प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला एका शेळी चारणाऱ्याचा पोरगा आहे समीर शेख. पोटाला काहीतरी कमी पडलं की एकाला पिल्लू नेऊन त्याचा वडील बाजारात विकतो आणि आपल्या पोरासाठी खुराकाचा बंदोबस्त करतो. असे महबूब शेख यांचा चिरंजीव आणि त्याच्यासाठी दानिश शेख यांच्याकडून 100 रुपये आले. अमोघशीर वाघमोडे वस्ताद यांच्याकडून समीरला 100 रुपये. नागनाथ नवले यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी 100 रुपये दिलेला. समीर शेख या पैलवानासाठी शरीफ कडून 100.
हरग्या हरग्या घेऊन जा हरग्या.
अशोक मन्यावाले हात वरती कर मंद्रुपचा, शुभम धुमाळ हात वरती कर केगावचा, दयानंद मेजर यांच्या वतीनं आणि त्यांच्या शुभ हस्ते इनाम रुपये 5000. कुस्ती लागते अशोक मर्यावाले मंद्रुपचा, विठ्ठल बनगर यांचा पठ्ठा आणि मंद्रुपचे एकेकाळचे जुने जाणते पैलवान दत्ता टेळे यांचा सन्मान आखाड्यावरती होतो. आपण या हिता जे असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. देवालाही हेवा वाटणारी रत्न जन्माला येत असतात आणि त्यांचा सुपुत्र आज या भारताच्या सीमेवरती लढाईसाठी उद्या जाणार आहेत. सुनील टेळे केवळ मैदानासाठी थांबलेले आहेत. कालच त्यांना कंट्रोल रूमचा फोन माझ्या समोर आलेला आणि मैदान संपल्या संपल्या आजच संध्याकाळी ते जाणार आहेत सुनील अण्णा टेळे. सिद्धेश्वर express news चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 25 मे रोजी एक भव्य कुस्त्यांचं मैदान माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली याच ठिकाणी संपन्न होणार आहे आणि भारतातले अनेक दिग्गज पैलवान त्या मैदानामध्ये उपस्थिती लावणार आहे असं रेवणसिद्ध मेनगुंदे यांनी जाहीर केलेला.
शबास, वारे बहात्तर. दत्ता टेळे यांचा सन्मान झालेला आणि इकडं सचिन चव्हाण मंद्रुपचा अमोघ वागणारा. सुरेश पाटील आपण मैदानात यायचा. अमोघ वाघमोडे यांच्याकडून सचिन चव्हाणला 100 रुपये. गजेंद्र नवले यांच्याकडून सचिनला 100. हा बोला. सुरेश पाटील आपण मैदानात यायचा. सचिन आपलं बक्षीस घेऊन जा.
Hello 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 hello.
Major Tukaram Rathod यांच्याकडून सचिन चव्हाणला 100 रुपये बक्षीस झालेला.
श्रीमंत मामा रुपला त्या पैलवानला खाली बसवा. मागच्या मान्यवरांना कुस्त्या दिसत नाही, ह्या सगळ्या पैलवानला खाली बसवा.
13 मैलचे सरपंच निखिल राठोड यांच्या वतीनं मैदानात कुस्ती लागते. करण खटके हात वरती कर. खवासपूरचा वस्ताद पैलवान भारत भोसले यांचा पठ्ठा आणि अथर्व कारंडे हात वरती कर. हा कामतीचा.